राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त Kolhapur शहरासह जिल्ह्यात विविध उपक्रम पार पडले. जयंतीचं औचित्य साधून Kolhapur आतील पद्माराजे महिला संघटनेनं टिंबर मार्केटमधील 75 वर्षीय निराधार महिलेला 2 महिन्याचा शिधा आणि जीवनावश्यक वस्तू देऊन आर्थिक मदत केली. Kolhapur आत राजमाता जिजाऊ जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. टिंबर मार्केटमध्ये राहणाऱ्या निराधार असलेल्या श्रीमती रेखा साळवी या 75 वर्षीय महिलेची परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. त्यांच्या डोळ्यांचंही मोतीबिंदूचं ऑपरेशन झालंय. चार घरची धुणी भांडी करून कसाबसा आपला उदरनिर्वाह चालवणाऱ्या श्रीमती रेखा साळवी यांचं नुकतंच डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यामुळं त्यांना कामावरही जाता येत नाही. त्यामुळं त्यांना 2 वेळचं जेवण मिळणंही मुश्किल झालंय. ही बाब लक्षात घेऊन पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं राजमाता जिजाऊ जयंतीच्या खर्चाला फाटा देऊन श्रीमती साळवी यांना 2 महिन्याचा शिधा देण्यात आला. तसंच जीवनावश्यक वस्तू, साड्या देऊन आर्थिक मदतही करण्यात आली. यावेळी साळवी यांच्या हस्ते जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजनही करण्यात आलं. हा उपक्रम पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या संकल्पनेतून पार पडला. यावेळी संघटनेच्या जिल्हाध्यक्षा आरती वाळके, शहराध्यक्षा सुषमा सावंत, जिल्हा कार्याध्यक्षा स्मिता हराळे, जिल्हा उपाध्यक्षा शर्मिला भोसले, तृप्ती साळोखे, शशिकला गवळी, उषा महिंद्रेकर, अनिता पाटील, कल्पना मोरे, अलका कोळेकर, लीलाबाई पोवार, छाया पाटील, अनिता मोरे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.